तर नमस्कार मंडळी, सकाळपासून म्हणजे पुण्यातून निघालो कोल्हापूरला, आता जवळजवळ सव्वा बारा वाजले. आणि
पलटी करायची.
पूर परिस्थिती कशी असते किंवा लय ठिकाणी चर्चा चालू आहे की पुराचं पाणी लय वाढायला लागलंय अमुक तमुक. साहजिकच आहे की दोन तीन धरणं, चार धरणं सॉरी, कोयना धरण, चांदोली धरण, काम काळम्मावाडी धरण आणि राधानगरी धरण राधानगरी धरण हे चार धर धरणांचं दरवाजा ओपन झाल्यामुळं अचानक या दोन तीन दिवसात बघा पाणी नद्यासनी एवढं वाढलंय की कधीही पूर येऊ शकतो. दरम्यान आता आज तारीख आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि सकाळी बाराचं फुटेज म्हणजे आम्ही येतानाच फुटेज कव्हर केलं की लय ठिकाणी चर्चा चालू होती की कमानीला पाणी लागलंय, असं झालंय तसं झालंय. म्हटलं जोपर्यंत जायत नाही आणि तिथला आढावा घेत नाही तोपर्यंत म्हणलं काय बोलायचं नाही. दरम्यान आता आम्ही तर आलोय लास्ट स्टॉपला आणि म्हणलं एक थोडंसं फुटेज दाखवावं. तर बघून घ्या की पूर परिस्थिती आजची म्हणजे बारा वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची बारा वाजताची पूर परिस्थिती आपण ज्याला म्हणतो. काय होतंय की व्हिडिओ करण्यामागचं उद्दिष्ट एवढंच की अनेक माणसं असतात, म्हणजे माणसं अनेक, जेवढी माणसं तेवढी कारणं. कोणाला इमर्जन्सी असते, कोणाला सरकारी काम असतं, अनेक लढतरी लाख लढतरी. पण ह्यात कसं होतंय की चुकीच्या बातम्या बघायच्या, चुकीचं काहीतरी व्हायरल व्हायचं, त्यापेक्षा आपलं जी पण काय लाईव्ह फुटेज आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि अजून काही अपडेट असली तर नक्कीच सांगतो. आता कसं होतंय, ऑन ड्युटी आहे पण रनिंगमध्येच म्हटलं आपलं फुटेज घ्यावं. आजचा एक ठीक आहे, आता उद्याच आणि व्हिडिओ टाकतो. आता येतानाच बघितलं कोयना धरण, कोय आपलं कृष्णामाई असू दे किंवा वारणामाई, दोन्ही पण नद्या आणि तिन्ही पण नद्या म्हणजे पंचगंगा सुद्धा तिन्ही पण टॉप टॉप भरले त्या. आता कधी पूर येईल काय येईल हे काय सांगू शकत नाही. दरम्यान आता हे कसं आहे, आम्ही फक्त दाखवायचं काम करतो या. जे प्रशासनाचे जे काय आदेश आहेत, जे निसर्ग नैसर्गिक आपत्ती ज्याला आपण म्हणतो ही पूर परिस्थितीवर, त्याच्यावर सगळ्यांनीच जसं प्रशासन सांगेल तसं सगळ्यांनी त्यांचा फॉलोअप घेणं खूपच गरजेचं आहे. आणि काय मी सांगण्यापेक्षा आपलं जे शासन सांगतंय त्याचा फॉलोअप घेणं खूपच महत्त्वाचं आहे. आता हे फुटेज बघा आणि त्यानंतरच बघूया.
सदरचा व्हिडिओ आहे तो सांगली फाटा शिरोली फाटा, म्हणजे सांगलीवरून रोड जो येतो सांगली जयसिंगपूर इचलकरंजी. तर मोठे वाहतूक तर काय दिसन झाल्या, छोटी वाहतूक ही म्हणा किंवा आजूबाजूची जी गावातली आहे ती ती बहुतेक वाहतूक आहे. काय झालंय की एकाच्या तोंडातून ऐकलं की सांगली कोल्हापूर रस्ता बंद झालेला आहे, तर कोणी सांगू शकतं का चालू आहे का बंद आहे? कमेंट बॉक्स ओपनच आहे, एखाद्याची गैरसोय होऊ नये म्हणून दुसऱ्यांनाही त्याचा फायदा होईल. सलग दोन तीन दिवस सर्वत्रच पाऊस आहे, त्यात आणि ऐन मोक्यावर आता गणपती आलेले आहेत, वाहतूक कोंडी पण होणार आणि ट्रॅफिक रस्त्याला भरपूर वाढणार आणि पूर आला तर सगळे जनजीवन विस्कळीत होणार. म्हणजे जे व्यावसायिक आहेत किंवा इतर जे छोटे मोठे माल वाहतूक करणारे, प्रवासी वाहतूक करणारे, त्यांची गैरसोय होणार भरपूर. त्यामुळे चुकीचं काय पसरण्याआधीच हा व्हिडिओ बघा. सदरचा व्हिडिओ हा बरोबर बघा बारा वाजता घेतलेला आहे, अजून तुमच्यापर्यंत पोहोचतोवर किती टाइम लागेल सांगता येत नाही.
हे सगळं पाणी किती वाढलं भयानक.
जशी जशी पाण्याची फुगी लागेल तसं पाणी पसरायला लागलंय. आपण सध्या आहे ते पंचगंगा नदीच्या पुलावर. म्हणजे तुम्ही बघू शकता की पाणी हळूहळू किती पसरायला लागलंय. करेक्ट माहिती असली तर माणसांचं पुढचं नियोजन ठरतं. काय होतंय की एकेकाळ असा होतो की पुढचं पण नाही आणि मागलं पण नाही, म्हणजे पूर्ण नियोजन सगळं इसकाटतं. बरं, अशा वेळेस काय होतं की सगळ्यांनाच फटका बसतो आणि यंत्रणा सुद्धा निकामी होते. दक्षिणेपासून ते उत्तरेपर्यंत जेवढ्या जेवढ्या मेट्रो सिटी आहेत आणि मोठे राज्य आहेत त्यांचं दळणवळणाचं काम करणारा हा नॅशनल हायवे म्हणून हा हायवेचं फुटेज घेतलं. आणि सध्या आपण आहे ते तावडे हॉटेलला. कसं आहे, कोल्हापूर म्हणलं तर पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं शहर, म्हणजे अनेकांची कामं इथं होतात आणि रस्ताच जर का बंद झाला तर सगळी कामं विस्कळीत होतात.
हाँ, गुड मॉर्निंग. हाँ, कमान क्रॉस किया अभी. ये हमारा माना. हाँ, ब्रिज के नीचे.
रस्ता बंद होयाचं मेन ठिकाण म्हणजे सांगली फाट्यापासून ते जवळजवळ बघा इकडं महाराजा हॉटेलपर्यंत. त्यात आणि महत्त्वाचं म्हणजे नदीकडे जे शहराचा आजूबाजूचा एरिया आहे तिथं बघा सगळं पाणी पसरतं. आता पूर येणार म्हटल्यावर आजूबाजूची शहरालगतची किंवा सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातली जेवढी पण आज छोटी मोठी गावं आहेत तिथला बघा हळूहळू संपर्क तुटणार, म्हणजे पुलं पाण्याखाली जाणार किंवा वाहतूक कोंडी, वाहतूक म्हणजे होणारच नाही असे प्रश्नचिन्ह इथून पुढं जोपर्यंत पाणी कमी येत नाही तोपर्यंत हे उद्भवणार. म्हणजे सांगायचं झालं तर नैसर्गिक आपत्ती येईन का नाही सांगता येत नाही, पण सगळ्यांनी शासनाचे नियम फॉलो करा. आणि जेवढे पण आजूबाजूचे जे म्हणजे नदीकडचे जे गावं आहेत तिथं वाटतंय की पूर येणार, त्यांनी नक्कीच सतर्क राहावा, कारण की पाणी कधी झपाट्यानं वाढेल सांगता येत नाही. आणि स्वतःची आणि परिवाराची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच. आता कसं आहे, आज तर आज तारीख आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आता एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा उद्याच ह्याच टायमिंगला व्हिडिओ आणि नक्कीच अपडेट देतो. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.